Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मस्त असा ऋतू सुरू झालेला आहे, सर्वांचा आवडता तो पावसाळा आणि माझा तर खूपच जास्त. तर आज पाऊसही पडत होता आणि मस्त म्हणजे माझा आवडता गुरुवार होता. आज गुरुवार मला खूप आवडतो मनापासून, माऊलींची सेवा करायला मला खूप आवडतं, म्हणून मग गुरुवार मला खूप आवडतो आणि आजचा दिवस खरंच खूप छान होता, म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी तो नक्कीच घेऊन यावा. इथे सकाळचे काहीतरी 7 वाजलेले होते आणि मस्त आम्ही झोपेतून उठलो. उठल्याबरोबर मी बाहेर गेली तर इतका छान पाऊस पडत होता, थोडी बारीक हलकीशी थंडीही वाजत होती, म्हणून म्हटलं तुमच्यासाठी काहीतरी रेकॉर्ड घेऊन येऊया. तर बाहेरचं व्ह्यू मी तुम्हाला दाखवला की तो कसा दिसत होता. आता मी आली किचनमध्ये. किचनमध्ये आल्याबरोबर मी कामं करत नाही, मी मस्त खिडकीतून गंमत बघते. हे माझं दररोजचं आहे, कुठलाही ऋतू असो, पण मी मस्त आधी बाहेर गंमत बघते, छान बाहेरचं वातावरण न्याहाळते आणि मग घरातल्या कामांना सुरुवात करते. तेव्हाच माझा मूड चांगला होतो कामांसाठी. मग इथे बाबू उठला होता, त्याला ब्रश करण्यासाठी रेडी करत होती, कारण त्याचा स्कूलचा टायमिंग होत होता. तर मला त्याचंही रुटीन हँडल करावं लागतं, प्लस घरातलं सांभाळावं लागतं आणि प्लस यूट्यूब असतं. तर यूट्यूबचे पण माझे टायमिंग आहेत की मी कुठल्या टायमाला मोठा व्लॉग करेल, कारण सर्व मेसी करत राहिलं तर मग ते मला नाही जमत. म्हणून मी टायमिंग ठरवून घेतले की मी कुठल्या टायमाला यूट्यूबचं काम करायचं, कुठल्या टायमिंगला माझं घरातलं काम करायचं आणि कुठल्या टायमिंगला मी बाबूचं रुटीन सांभाळायचं. आणि येस, सकाळची इथे पहिली चहा आमची बनत होती. मस्त बाहेर पाऊस चालू होता, इतकं छान वाटत होतं. आणि ज्या दिवशी पाऊस असतो त्या दिवशी मी मस्त 2-3 टाईम चहा. आणि हो, झोपेतून उठल्याबरोबर मी लगेच माझं रुटीन करत नाही, बस ब्रश वगैरे करून मस्त तोंडावर पाणी मारून एवढीच मी फ्रेश झालेली असते. बाकीचं सर्व माझं ॲज it is असतं. मी डायरेक्टली किचनमध्येच येते आणि भराभर आपली कामं करते. जी माझी सकाळची कामं असतात ती आटोपते पटापट आणि मग नंतर माझ्या रुटीनला मी सुरुवात करते. जेव्हा मी रिलॅक्स होते, पिल्ल्या माझा स्कूलमध्ये जातो, तेव्हा मी माझं रुटीन स्टार्ट करते. तर इथे आमची चहा डन झाली होती आणि आज मला टिफिनमध्ये बनवून द्यायचं होतं त्याला सोयाबीन राईस. मी त्याला विचारलेलं की तू काय खाशील, बोलला मला भाता खायचं आहे. मग म्हटलं काहीतरी वेगळं बनवून देऊया, तर सोयाबीन राईस मी इथे बनवला होता. याची रेसिपी चॅनलवर अपलोड होईल उद्या. आज हा व्लॉग येईल, म्हणजे शुक्रवारी हा व्लॉग आल्यानंतर शॉर्ट्स रेसिपीमध्ये ही रेसिपी मी शनिवारी अपलोड करेल. तर इथे बघा सर्व काही सकाळचं त्याचं टिफिन वगैरे रेडी होऊन मी त्याला इथे मस्त अंघोळ करून रेडी केलेलं आणि रेडी व्हायलाही खूप परेशान करतो, खूप जास्त त्रास देतो. पण आणि स्कूलला जाण्यासाठी त्याने मला थोडं 2-3 दिवस बोललेला स्टार्टिंगचे की मला नाही जायचं स्कूलला. असं नाही की एकदम रडत होता, खूप जास्तच रडला असं नाही, नॉर्मली सांगायचं की मला स्कूलला नाही जायचं आणि नॉर्मल आपलं असं रडायचा. पण आत्ता तो एकदम मस्त स्कूलला जातो, हसत जातो, हसत येतो, तेही मला खूप छान वाटतं, कारण तो रडायचा तर मलाही खूप रडायला यायचं.
विचार करते पावसाकडे बघून की काहीतरी बनवावं मस्त. एकतर भजे काढेल, नाहीतर काहीतरी छोले चाट वगैरे बनवेल. छोले पण माझे रेडी आहेत. तर बघते दुपारून काही होतंय का. आज तर मला नैवेद्यही बनवायचा आहे गजानन माऊलींचा. तर पिठलं भाकरी मोदकचा नैवेद्य बनवायचा आहे मला. तर बघते आता हे बाकीच्या गोष्टी होतात की नाही होत. नाहीतर पाऊस तर आत्ताच सुरू झाला आहे, तो अजून चालेल बराच, त्यामुळे बनवू शकते मी रेसिपी नंतरही. पण आज नैवेद्य महत्त्वाचा आहे, तर दुपारून मला तेही बनवायचं आहे. तर चला पटापट आवरते, स्कूलचा टायमिंग होईल, अजून त्याला घ्यायला जावं लागेल. एवढ्या पावसात कसं जायचं ते कळत नाही आहे मला. बघूया आता. कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि खूप छान वाटतंय, थंड वाटतंय, खूप छान वाटतंय. पण हेच आहे की पिल्ल्या जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत बंद व्हायला पाहिजे, नंतर पडला तरी चालेल. तो बाहेर आहे तर टेन्शन येतंय स्कूलमध्ये. तर चला आधी भांडी आवरते, वाट बघतायत माझी. आणि भांडी एवढी सिंकभर कशी साचली, एवढी माझ्याकडे भांडी जमत नाही. मी बऱ्याचदा लगेच क्लीन करून घेते, पण आज खरंच खूप बिझी होती म्हणून मग नाश्त्याची भांडी, चहाची भांडी सर्वच पडलेली होती. तर मी त्यांच्याकडे आज वळलीच नाही, कारण एवढी भांडी घासण्यात मी लागली असती तर माझं पुढचं रुटीन रखडलं असतं आणि मग माझी स्वतःची खूप धावपळ झाली असती. म्हणून जे काम मला थोडा वेळ पुरता साईडला ठेवता येतं तेवढं मी ते साईडला ठेवून देते, कारण ते मी नंतरही करू शकते. पण आता वेळ होती भांड्यांची, कारण बाबूला घ्यायला जायला थोडा टाईम होता, म्हणून म्हटलं पट्टापट भांडी आवरते. आणि एवढी धावपळ माझी नवरोबाने होऊ दिली आणि मग बोलतात हळूच की नाही मी जातो त्याला घ्यायला, तू घरी थांब. तर गाईज गुड न्यूज अशी आहे की मनीष गेलेत त्याला घ्यायला, निघालेत ते, आता मी दाखवते तुम्हाला. तर मी घरातले सर्व कामं आवरून ठेवते आणि ते जात आहेत त्याला घ्यायला. हे बघा पाऊस कंटिन्यू चालू आहे, पावसाने खूप परेशान केलं आहे आज आणि आता त्याला घ्यायला जायचं आहे, तर त्याच्यामुळे ते गेले. गाडीवर गेलो असतो तर दोघं ओले होतो आम्ही. पाऊस छत्री जरी असली तरी पण दोघं ओले होतो. त्याला तर रेनकोट असतंच, पण आम्ही दोघं ओले होतो. त्यामुळे मग त्यांना सांगितलं की तुम्ही जा एकटे आणि घेऊन या त्याला. तर आता ते गेलेत. तोपर्यंत मी आता मस्त आवरून ठेवते, पिल्ल्याचं जेवण रेडी करते, कारण त्याला आल्याबरोबर भूक लागेल. तर सकाळचा जो सोयाबीन राईस आहे तो तोच खाईल, फक्त त्याला गरम वगैरे करून ठेवते मस्त. आणि त्याची झोप वगैरे झाली की पुढचा एक प्लॅन आहे माझ्या डोक्यात, माझं नैवेद्य वगैरे सर्व झालं की मग जर सक्सेस झाला आज गुरुवारचा तो प्लॅन तर ठीक आहे. पावसातच प्लॅन आहे आमचा, असं काही नाही आहे की पाऊस बंद झाल्यावर, पण सक्सेस झाला पाहिजे. तर चला बघूया काय होतं. आम्ही त्याला गाडीवर घ्यायला जातो, कारण थोडीशी दूर आहे स्कूल, पण पाऊस कंटिन्यू चालू होता म्हणून मग ते पायीच निघाले होते.
तर मी ते घ्यायला गेल्यानंतर इथे लगेच नैवेद्य बनवायला घेतला. पटापट म्हटलं आवरते. तो घरी आला की परत त्याचं रुटीन सुरू होतं दुपारचं, मग मला टाईम नाही भेटत. आणि त्याचं एकदा रुटीन चुकलं ना झोपण्याचं, जेवणाचं, मग ते त्याच्या तब्येतीवर परिणाम करतं. म्हणून मग मी त्याचं रुटीन नाही चुकू देत. माझ्या घरातलं चुकलं तर चालतं, पण त्याचं रुटीन ॲज it is असतं. ते एका दिवशी तुम्हाला शेअर करेल मी कधीतरी, त्याचा स्पेशल रुटीनचा व्लॉग बनवेल मी. तर ही जी रेसिपी आहे पिठलं आणि चपातीची, तर चपाती काही मी इथे दाखवली नाही, पण पिठल्याची जी रेसिपी आहे तर ती शॉर्ट्समध्ये अपलोड झालेली आहे चॅनलवर, तुम्ही चेकआउट करू शकतात. मी ते खूप मस्त झणझणीत हे पिठलं बनलं होतं. कोणाकोणाकडे झुणका बोलतात, पिठलं बोलतात, काय काय बोलतात, आमच्याकडे याला पिठलंच बोलतात. मला आधीपासून हे पिठलं आवडायचं नाही, पण जेव्हा मी स्वतः बनवायला लागली तेव्हापासून मला हे खूप आवडतं. आणि जेव्हापासून मी गजानन महाराजांची भक्त झाली तर काय माहिती त्यांनीच माझ्यावर कृपा केली असेल की हे पिठलं मला खूप आवडायला लागलं. नाहीतर मी आधी याला ताटातही घ्यायची नाही, एवढं मला ते म्हणजे आवडायचंच नाही ते मला, काय माहिती.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी अनंत वेशा, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा ब्रह्मांड निशा. नमो तुषी देवा तू आपणास, पतित पावन नाम खास, सर्वदा आहे धरलेस याचा विचार करी गा. पाप्यांवरी प्रेम अमित तुझे देवा असते सत्य, पापी जनाची तुझ प्रत महत्व आणिले कृपाडा. म्हणून माझ्या पातकासी पाहू नका हो ऋषिकेशी, धुणे येथे जलापासी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घन निळा, काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून.
मस्त शांततेत मी इथे गजानन माऊलींचा ग्रंथ वाचला आणि इतकं सुख आहे या ग्रंथामध्ये. जेव्हा पण तुम्ही वाचणार ना, तुम्हाला काही ना काही याचे अनुभव येत असतात. खूप मस्त वाटतं. मी दर गुरुवारी हे पारायण करत असते.
उंबरठाची पूजा माझी झाली आहे, बस रांगोळी काढायची राहिली आहे. त्यानंतर ग्रंथ वाचून देवपूजाही माझी झालेली आहे. आणि
इथे बघा माझा नैवेद्य रेडी झाला होता. पिठलं, चपाती आणि कांदा. सोबतच मी मोदक बनवले होते. 21 मोदकचा नैवेद्य मी दाखवला होता. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा पूर्ण झाला आणि मस्त संध्याकाळी आम्ही फिरायला निघालो. तर संध्याकाळी आम्ही गेलो होतो कोंडेश्वरच्या डोंगरावर. हे मी आधीही शेअर केलेलं आहे की आम्ही सुख अनुभवण्यासाठी इथे नक्की जात असतो. आणि आत्ता तर पाऊस पडलेला होता, तर एवढं छान वाटत होतं या निसर्गामध्ये, असं वाटत होतं की इथेच थांबून जावं. बघा तुम्हीही बघू शकतात की किती सुंदर हे वातावरण झालेलं होतं आणि खूप मस्त वाटत होतं. मी ॲक्च्युली आम्हाला पावसात भिजायचं होतं, पण ते स्वप्न अधुरं राहिलं, कारण पाऊस आलाच नाही. पण नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे खूप सुंदर इथे वाटत होतं. तर चला ह्या व्लॉगला इथंच थांबवते. असा हा माझा गुरुवार माऊलींचा आणि माझ्या आवडीचा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी असेच नवनवीन आणि छान छान व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. नेक्स्ट टाईम या वॉटरफॉलवर मी जाणार आहे, तर तुमच्यासाठी मी ते नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. चला भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.